नमस्कार, Nita Happy Moments मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण बनवणार आहोत बटाट्याचे फिंगर चिप्स. तर उपवास आहे ना, उपवासासाठी हे फिंगर चिप्स खूप छान लागतात. तर आपण घ्यायचे आहेत बटाटे आणि ही वेफर्स किसण्याची किसणी. तर वेफर किसण्याची जी किसणी आहे त्या किसणीने बटाटेवरची अगोदर साल काढून घ्यायची आहे स्वच्छ अशी, आणि मग चाकूच्या साह्याने आपण सुरीच्या साह्याने बटाटे असे कापून घेणार आहोत. तर आपण चिप्स बनवतो ना त्यापेक्षा थोडेसे जाड आकाराचे असे पातळ पातळ काप कापायचे आणि ते आडवे उभे असे चौकोनी कट करून घ्यायचे आणि असे कट केलेले चिप्स हे फिंगर चिप्स मस्तपैकी तळून घ्यायचे आहेत. तर हे पहा, तेल मी अगोदर टोपामध्ये काढून घेतले आणि हे अगोदर मी कढईमध्ये काही टाकले होते तळायला. आणि हे पहा, अशा पद्धतीने जरा ब्राऊन कलर झाला की मग काढून घ्यायचे. ब्राऊन कलर होस्तोपर्यंत तळून घ्यायचे आहेत. ताटावरती असा एक पेपर ठेवायचा, त्यामध्ये हे थोडासा कलर ब्राऊन झाला की मग काढायचे आहेत आणि स्लो गॅसवरती ठेवायचे. अगोदर गॅस थोडासा मोठा करायचा आहे, तेल चांगलं तापलं की मग थोडासा मिडियम ठेवायचा आहे आणि मिडियम गॅसवरती हे सगळे असे तळून घ्यायचे आहेत. तर लहान मुलांचा ना हा खूप आवडीचा पदार्थ झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट, हॉटेलमध्ये गेले की हा टाइमपासचा मेनू झालेला आहे. तुम्हाला हसायला येईल, पण मी प्रत्येक ठिकाणी पाहते, जिथे जिथे हॉटेलमध्ये काहीही जेवणासाठी ऑर्डर केलं ना की मग एक खारा पापड, मसाले पापड किंवा मग हे बटाट्याचे चिप्स, फिंगर चिप्स म्हणतात, तर हे अगोदर ऑर्डर करायचे असतात. म्हणजे ज्याच्या ज्याच्या आवडीनुसार असतं, तर ते सांगतात असं असं आहे, मग तुम्हाला आम्ही टाइमपास म्हणून बाकी तुमचा जो मेनू दिलेला आहे तो बनवस्तोपर्यंत हे देऊ का, किंवा मग आपण पण ज्यांना माहिती आहे ते ऑर्डर करतात आणि ते खातात. तर ते छान लागतं, दह्याबरोबर किंवा टोमॅटो सॉसबरोबर, चटणीबरोबर देतात खायला. तर हे पहा, अशा पद्धतीने मी सगळे करून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये असे बारीक बारीक काप करून छान तळून घ्यायचे आहेत. तर मस्त होतात हे खायला पण चवदार लागतात. लहान मुलांना बाहेरचं ऑर्डर करून देण्यापेक्षा असे पदार्थ घरी बनवले ना की खूप छान. आणि हे जे जितके पैसे आपण बाहेर देतो ना, ह्या वाटीभर चिप्ससाठी आपण 50 ते 60 रुपये मोजतो आणि तेवढ्यामध्ये किती बटाटे येतील आणि किती चिप्स होतील घरी पहा. तर हे पहा, अवघ्या 4 बटाट्याचे मी, आणि ते पण छोटे छोटे बटाटे आहेत, तर अवघ्या 4 बटाट्याचे मी भरपूर सारे असे फिंगर चिप्स बनवलेले आहेत बटाट्याचे. तर हे पहा, असं कंटाळा करायचा नाही कोणती पण गोष्ट करताना. आपल्या मुलांसाठी आपली आपली हौस म्हणून आपण हे घरी पदार्थ बनवायचे आहेत आणि घरी खायचे आहेत. तर आता काय झालेलं आहे, खूप लोकं पॉकेटचं पदार्थ, रेडीमेड पदार्थ असे बाहेरून घेतात. जास्त करून बाहेरची चटक सगळ्यांना लागलेली आहे खाण्याची. मुलं पण इतरांचं पाहून मागतात आणि एकदा त्यांना आवडले ना खायला बाहेरचे पदार्थ की ते वारंवार मागतात. मग आपण पण मुलं रडू नये म्हणून देतो.
पण ते चांगलं नसतं. कधीतरी दिलं तर एक गोष्ट वेगळी आहे, पण नेहमी नेहमी देऊ नका, घरचं बनवा. हे पहा, अशा पद्धतीने सगळं बनवून घेतले. त्यात मिरची पावडर आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी. तर हे असे कुरकुरीत झालेले आहेत फिंगर चिप्स आपले. तर आता मी ताटामध्ये काढून घेते. अजून कढईत आहेत काही. आणि छान आपण हे दह्याबरोबर खाणार आहोत. हे पहा, दही घेतलेलं आहे मी, त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकलं आहे आणि थोडी साखर टाकलेली आहे. तर दही खाताना नेहमी दह्यामध्ये थोडंसं मीठ टाकून खायचं, जेणेकरून आपल्याला सर्दी वगैरे पटकन होत नाही आणि दहीसुद्धा चवदार लागतं. तर थंडीमध्ये जर दही खाणार असेल ना तर थोडंसं मीठ टाकून आवर्जून खा.
दह्यामध्ये
तर हे पहा, असे छान आपले बटाट्याचे फिंगर चिप्स तयार झालेले आहेत आणि मी दह्याबरोबर आता ते सर्व करणार आहे. तर हे पहा, आता सगळेजण आम्ही खाणार आहोत. तुम्ही पण बनवा, मस्तपैकी खा, स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. मुलांना पण छान छान घरचं खाऊ घाला. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. बाय बाय, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.